नमस्कार, Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा सव्वीसावा दिवस आहे. आपण अशा प्रकारचे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. याचा सराव तुम्ही भरपूर करून घ्या. मागील व्हिडिओमध्ये आपण गोलाकार आकार कसा म-, तयार करायचा, गोलाकाराने मणी कसे लावायचे हे पाहिलेले आहे. आपण एखादा पॅच करणार असेल तर आपल्याला असं गोलाकार मणी लावायचे असतात. आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे लावायचे हे पाहिलेले आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आज आपण त्रिकोण आकारामध्ये मणी कसे लावायचे हे पाहणार आहोत. आपण आता सुरुवातीला एक त्रिकोण आकार काढून घेऊयात. हे पहा, आपण अगदी छोटासा एक त्रिकोण आकार काढून घेतलेला आहे. यामध्ये कॉर्नरला मणी कसे लावायचे हे सुद्धा इथे सविस्तर माहिती पाहणार आहोत. जरी थ्रेड घेतलेला आहे, सुरुवातीला एक गाठ बांधून घेतलेली आहे. आरीवर्कची सुई घेतलेली आहे. मी तर टुलिपची सुई वापरत आहे, तुम्ही प्रोफेशनल सुई वापरली तरीही चालेल. मी तुम्हाला सुईची माहिती पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यावर सुद्धा एक आपण व्हिडिओ बनवणार आहोत. अशा प्रकारे आपण एका डिशमध्ये मणी घेतलेले आहेत. चला तर आपण सुरुवात करूयात. हा थ्रेड रिंगच्या खाली ठेवून घेऊयात. ज्या दिशेने वर्क करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक ठेवायचं आहे. खालून वरती धागा काढायचा आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक स्टिच करून घ्यायचा आहे. सुईमध्ये मणी कसे घ्यायचे हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे पहा, एक एकच आपण इथे मणी लावणार आहोत. मोठे मणी जर असतील तर तुम्ही एक एकच मणी स्टिच करून घ्यायचे आहेत. फक्त शुगर बीट्स असतील तर दोन दोन मणी असे सोडून धाग्यामध्ये सोडून स्टिच केले तरी चालेल, पण मोठे मणी असतील तर एक एकच मणी धाग्यामध्ये घ्यायचा आहे व तो स्टिच करायचा आहे. दोन दोन मणी जर आपण सोडून जर स्टिच केलं तर त्याचं फिनिशिंग व्यवस्थित होत नाही. अगदी सावकाश आपण स्टिच करत आहोत. आरी वर्क करताना नेहमी अगदी सावकाश असे टाके घालायचे. अगदी गडबड केली तर आपलं फिनिशिंग पण बिघडतं, धागाही तुटतो. त्याच्यामुळे अगदी सावकाश असं आपण स्टिच करून घ्यायचं आहे. आरी वर्कला वेळच लागतो. अगदी फास्ट अगदी फास्टमध्ये आरी वर्क कधीच होत नसतं. एक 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 एकच मणी आपल्याला स्टिच करायचा असतो.
आणि जितका जास्त सराव करसाल तितके जास्त तुम्हाला वेग वाढतो, त्याच्यामुळे वर्क करण्याचा सराव भरपूर करून घ्या. आपण इथे एक वरती एक मणी लावून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला एक कॉर्नर तयार होणार आहे. एक इथे मणी लावलेला आहे. इथे एक अगदी मण्यांच्या जवळ वरच्या बाजूला आपण एक स्टिच करून घेतोय, आपला कॉर्नर तयार करून घेतोय. हे पहा, अगदी डायरेक्ट खाली घ्यायचं नाही धागा. हे पहा, अगदी आता खालच्या बाजूला तुम्ही पहा आपण कुठे टाका घालतोय, थोडासा मण्यांच्या जवळ खालच्या बाजूला एक आपण टाका घालून घेतोय, म्हणजे आपला कॉर्नर व्यवस्थित येईल. आणि जो कॉर्नर तयार केला होता त्याच्या खालचा मणी जिथे असेल तिथेच आपण हाही मणी या बाजूचा लावून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजू एकसारखे येतात, त्रिकोणाच्या दोन्ही बाजू एकसारख्या येतात. पहा, अगदी आपण जवळजवळ मणी लावून घेतोय. आकार बनवताना, असं त्रिकोण आकार बनवताना अगदी कॉर्नर व्यवस्थित आले तरच आपला तो आकार व्यवस्थित दिसतो. त्याच्यासाठी अशाही आकाराचा तुम्ही भरपूर सराव करून घ्या. आणि अगदी सावकाश एक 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 मणी घेऊन स्टिच केले तरीही चालते. आणि सराव करताना जर तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. अगदी मण्यांच्या जवळजवळ टाके घ्यायचे आहेत, दोन मण्यामध्ये गॅप ठेवायचा नाहीये, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित दिसते. यामध्ये तुम्हाला कोणते कोणते आकार पाहिजे आहेत, तुमच्याकडे जर नवीन आकार असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण त्या आकाराने कसे मणी स्टिच करायचे, साखळी टाका कसा घालायचा हे मी तुम्हाला दाखवेल. आता इथे आपण एक कॉर्नर तयार करणार आहोत. इथे एक मणी लावून घेतलेला आहे. पहा, हा शेवटचा इथे मणी लावत आहोत. पहा, इथे आपण शेवटचा मणी लावणार आहोत. अगदी थोडेसे मागच्या बाजूला एक टाका घालून घ्यायचा मण्यांच्या जवळ. नंतर पुढच्या डायरेक्ट जर तुम्ही पुढच्या बाजूला घेतला तर तो आपला आकार बिघडेल, कॉर्नर व्यवस्थित दिसणार नाही. त्याच्यासाठी मण्यांच्या थोडंसं मागच्या बाजूला अगदी जवळ टाका घालायचा आहे. नंतर पुढच्या बाजूला असा एक अगदी जवळ एक टाका घालायचा आहे आणि नंतर मणी लावायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले कॉर्नर किती अगदी व्यवस्थित एकसारखे आलेले आहेत.
इथे सुद्धा मी तुम्हाला कॉर्नर कसा घ्यायचा हे दाखवत आहे. हे पहा, आपण शेवटचा मणी लावलेला आहे. जो सुरुवातीला मणी लावला होता त्याच्या पलीकडच्या साईडला बाजूलाच आपण एक टाका घालून तिथे गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे तोही कॉर्नर आपला शेवटचा व्यवस्थित तयार होईल. तीन कॉर्नर एकसारखे होतील. हे पहा, इथे आपण एक टाका घालून गाठ बांधून घ्यायची आहे. हे पहा, आपले तीन कॉर्नर एकसारखे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा असा आकार काढून मणी स्टिच करायचा सराव करा. असे वेगवेगळे आकार काढून तुम्ही मणी लावायचा प्रयत्न केला तरीही चालेल. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. मण्यांचा सराव, मणी व स्टिच करण्याचा सराव व चेन स्टिच करण्याचा सराव भरपूर करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.